नमस्कार, Siddhi food recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी पाहणार आहोत. शेवग्याच्या शेंगाची रस्सेवाली भाजी पाहणार आहोत. शेवग्याच्या शेंगात जितकी टेस्टी आणि चटपटीत भाजी असते तितकीच ती शरीरालाही चांगली असते, त्याच्यामुळे आज आपण त्याची भाजी करणार आहोत. तर आता आपण त्याची तयारी सुरू करूया. शेंगाची भाजी करायला घेऊया. आधी आपण थोडंसं वाटण करून घेऊया. मी ते दीड कांदा घेतला आहे, चिरून स्लाइस करून घेतलेत, ते मी घालते. त्याला भाजून घेऊया आपण. त्याला थोडं लाल होईपर्यंत भाजून घेऊया. थोडं तेल टाकते मी. कांदा आपला थोडा ब्राऊन व्हायला आलाय, भाजायला आलाय. अजून थोडा त्याला भाजून घेऊया. मी इथे ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत थोडे, ते घालते, ते पण त्याच्यामध्ये भाजून घेऊया. आता हे चांगलं दोन मिनटं आधी मी भाजून घेते, थोडं लाल होईपर्यंत. आणि भाजून झालं की मिक्सरमध्ये काढून त्याला वाटून घेऊया. आपला कांदा आणि जो खोबरा मी घेतला होता, ओला नारळच घेतलेला आहे मी, तुम्ही इथे सुका नारळ पण घेऊ शकता. तुम्ही चांगला भाजून घेतला आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये काढून घेऊया आधी. आता हे वाटण जे मी भाजलं होतं कांदा आणि खोबऱ्याचं, ओल्या नारळाचं, ते मी मिक्सरमध्ये काढलं आहे. त्यामध्ये मी पुदिना घालणार आहे थोडा वाटणामध्येच. आल्याचे तुकडे टाकणार आहे, अर्धा इंच आला आहे, आणि सहा सात लसूणच्या पाकळ्या आहेत त्या. हे मी सगळं मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, त्यामुळे मी एक्स्ट्रा आलं लसूणची पेस्ट वापरणार नाही आहे. पॅनमध्ये आता थोडं मी तेल घेते, एक चमचा दीड चमचा तेल घेते. फोडणी घालून घेऊया आपण. आता वाटण मी वाटलेलं आहे. दीड चमचा तेल घेतलं आहे मी. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालणार आहे. जिरं चांगलं तडतडलं, भाजलं गेलं जिरं चांगलं भाजून घ्या आधी. यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून ठेवला आहे तो घालणार आहे. तो पण आपण चांगला परतून घेऊया. कढीपत्त्याची सहा सात सात आठ पानं आहेत ती मी टाकते. एक मिनिट कांदा चांगला भाजून घेऊया, परतून घेऊया तेलामध्ये. थोडीशी हिंग टाकते मी ह्याच्यामध्ये. आता यामध्ये एक टोमॅटो चिरलाय तो घालते, बारीक टोमॅटो चिरलेला आहे तो घालते. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया, परतून घेऊया जरा. इथे आपला कांदा आणि टोमॅटो चांगला भाजला गेला आहे तेलावर. चांगलं दोन मिनटं चांगलं भाजून घ्यायला. आता हा चांगला भाजला गेला आहे, यामध्ये आपण मसाले घालूया. लाल तिखट घालणार आहे मी एक चमचा, हळद घालणार आहे अर्धा चमचा, गरम मसाला घालते तो पण अर्धा चमचा घालते, धना जिरा पूड आहे ती मी घालते दीड चमचा. आता हे मिक्स करून घेते. गॅस बारीक केला आहे, दोन मिनटं परतून घेतलं. यामध्ये आपण आता ह्या शेंगा ज्या मी सोलून वरची साल काढून धुवून ठेवलेल्या आहेत त्या मी घालणार आहे. शेगलाच्या शेंगा आहेत, त्याच्यावरची साल काढलेली आहे आणि त्या धुवून ठेवल्या आहेत. त्या चार शेंगा आहेत मोठ्या मोठ्या, कोवळ्या आहेत शेंगा, जास्त जून अशा नाही आहेत. तर त्या परतून घेते मी आधी. गॅस बंद केला आहे, आधी मी त्याला मसाल्यावर परतून घेणार आहे व्यवस्थित. त्याच्यावर एक बटाटा मोठा त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत, पीस करून घेतलेत छोटे, ते पण घालणार आहे. आता हे चांगलं मी परतून घेतलं आहे दोन मिनिट. गॅस बारीक बंदच केला होता मी, पण आता मी चालू केला आहे, बारीक केला आहे गॅस. आता आपण याच्यावर मध्ये पाणी घालूया.
हे चांगलं थोडं मिक्स करून घेऊया. शेंगा एकदम कोवळ्या आहेत त्यामुळे त्या पटकन शिजणार आहेत, जास्त वेळ लागणार नाहीये. त्याची मी साल काढून टाकलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतले आहेत तीन चार वेळा. आता या जरा उकळ येऊ देऊया. याच्यामध्ये जे मी वाटण वाटलं होतं ते घालणार आहे. आता हे वाटण पण मी मिक्स करते. जास्त सुकी भाजी करणार नाहीये. शे शेवग्याच्या शेंगाची भाजी सुकी नाही, थोडी घ ग्रेव्ही टाईपच चांगली लागते किंवा थोडी पातळ तरी चांगली लागते. आता हे मिक्स करते चांगलं. आता याला जरा उकळ येऊ देऊया. इथे आता भाजीला चांगली उकळ आलेली आहे. आता हिला चांगली शिजवून घेऊया आपण. याच्यामध्ये मी आधी मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकूया. आता हिला चार ते पाच मिनटं चांगली शिजू देऊया. पाहिजे तर झाकण ठेवूया आपण. मी आता हिच्यावर थोडं झाकण ठेवणार आहे दोन मिनटासाठी तरी. आता ही आपली भा भाजी मी झाकण ठेवून चांगली शिजवून घेतली. पाच मिनटं मी झाकण ठेवलं होतं चांगलं. रस्सा भाजी आहे म्हणून त्याला जरा सुकवायची नाही आहे जास्त, तिला थोडी पातळ ठेवायची, म्हणजे घट्टच ठेवायची थोडीशी ग्रेव्ही टाईप. आपल्या शेंगा शिजल्या आहेत. शेंग मी दाखवते. शेंग आपली शिजून झाली, शिजली आहे चांगली.
बटाटा पण आपला शिजलाय चांगला. आता ही आपली भाजी चांगली शिजून चांगली रेडी झालेली आहे. यावर मी थोडी कोथिंबीर घालते. आता ही आपली शेंगाची भाजी तयार आहे. शेवगाच्या शेंगाची भाजी तयार आहे. यामध्ये मी बटाटा घातलेला आहे आणि शेंगा बटाट्याची भाजी झालेली आहे. ही आपली शेवगाच्या शेंगाची भाजी, रस्सेवाली भाजी तयार आहे. एकदम टेस्टी लागते ही भाजी आणि ही भाजी खूप हेल्दी food आहे. असं म्हणतात डोळ्यांसाठी पण शेवगाच्या शेंगा खूप चांगल्या असतात, गुणकारी असतात, त्यामुळे ही भाजी खाल्लीच पाहिजे. आता ही आपली भाजी रेडी झालेली आहे. बघू शकता तुम्ही, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही आहे, अशी मी थोडी मीडियम ठेवलेली आहे. कोवळ्या शेंगा आहेत त्याच्यामुळे त्यांना वेळ नाही लागला शिजायला आणि बटाटाही शिजलेला आहे चांगला, बघू शकता तुम्ही, पटकन तुटला. आपली शेंगाची भाजी रेडी आहे. आणि माझे असेच व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा आणि माझ्या व्हिडिओना like करा. Thank you.